गृहमंत्री कायदा तोडन का?
सर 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 मी आपल्याला समजावून सांगू इच्छितो सर, आपल्याला परवानगी आहे सर.
गृहमंत्री मला परवानगी, आम्हाला परवानगी आहे का नाही? आम्हाला परवानगी आहे. पहिले साहेब, साहेब तुम्हाला हात जोडतो साहेब, साहेब तुम्हाला हात जोडतो.
सर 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 मी आपल्याला विनंती करतो सर.
हे ऑब्झर्वरची परवानगी आहे, मग या परवानगीला काही अर्थ नाही का?
बरोबर आहे सर, मी आपल्याला विनंती करतो सर. मी आपल्याला काय सांगतो की माननीय
चला चला आपण या या.
एक मिनिट,
प्रसाद हे तो थांबा एक मिनिट, यांना सांगू द्या मला.
या इकडून या सर, आपण या सांग हे आपल्याला काय आहे सीसीटीव्ही.
ऑब्झर्वरची परवानगी आहे, ऑब्झर्वरची परवानगी आहे. हे मैदान 23-24ला निवडणूक आयोगाने आम्हाला ही परवानगी या मैदानाची दिलेली आहे. परंतु पोलीस लोक शहाची सभा, अमित शहाजीची सभा बगर परवानगीची इथं घेतो म्हणतात. बगर परवानगीची अमित शहांच्या त्यांची सभा व्हावं याच्यासाठी आमची काही अडचण नाही आहे, पण परवानगी नाही आहे. आता कायद्यापेक्षा माणसं मोठे नाही, पण हे शिंदे साहेब म्हणते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बगर परवानगीचं हे ग्राउंड आम्हाला त्याला द्यावं लागतं. मग परवानगीच्या प्रोसेस ठेवल्या कशाले? तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ता झेंडा घेऊनच आले पाहिजे.
सर मी आपल्याला सांगतो, आपल्याला दाखवतो, आपण या माझ्या बरोबर 8-10 लोक आपल्याला प्रॉपर तयारी काय आहे, सुरक्षेचं काय आहे दाखवतो.
अरे परवानगी आमच्याजवळ आहे ना शिंदे साहेब.
साहेब साहेब मी आपल्याला समजावून सांगतो
अरे बाबा पार्टीचे नका वागू ना, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा, तुम्ही पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ.
साहेब, आपण या प्लीज साहेब या आपली आपण आणि मी मुंबईत आपण
कानून को तोड़ो तुम, कानून को तोड़ो.
अमरावतीच्या सायन्स कोर मैदानामध्ये bacchukadu यांनी 24 तारखेसाठी बुक करून त्याचे पैसे भरले, पण याच मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे आणि अमित शहा यांच्या सभेसाठी पूर्ण जय्यत तयारी सुरू आहे आणि परवानगी जर आम्हाला दिलेली आहे तर इथे अमित शहांची सभा कशी काय असा सवाल bacchukadu यांनी उपस्थित केला आणि याच मैदानाची पाहणी करण्यासाठी bacchukadu स्वतः पोहोचलेले आहेत आणि याच दरम्यान पोलिसांनी सर्व गेट बंद केलेले असून पोलीस आणि bacchukadu यांच्यामध्ये या सगळ्यावरून काहीसा वाद देखील झालेला होता आणि त्यानंतर आता या सभेसाठी आपल्याला जर परवानगी आहे तर मग इतरांना परवानगी कशी काय दिली जाते असा सवाल आता यानंतर उपस्थित करण्यात आला आहे. त्यामुळे ते काहीसं तणावाचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. bacchukadu आणि पोलिसांमध्ये हा सगळा वाद निर्माण झालेला आहे. bacchukadu यांनी पोलिसांवर देखील आरोप करताना तुम्ही पार्टीचे कार्यकर्ते आहात असा थेट गंभीर आरोप देखील केलेला आहे.
परवानगी आमच्याकडे आहे शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर माझं म्हणणं सर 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 तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण सर, ऐका ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
थांब सांगतो तुला, सांग सांग सांग. हे परवानगी आहे तिथे सांगा, परवानगी आहे.
सर मला बोलू द्यात ना सर.
थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्यात ना सर, आपली परवानगी आहे, परंतु सर सदर परवानगी, सर आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री, माननीय सर आपण सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर आपण मला बोलू दिलं सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही साहेब, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे, सगळं मान्य आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही साहेब, मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
हो, आम्ही अधिकार सर,
आम्हाला कायदा शिकू नका.
साहेब आम्ही आपल्याला, आम्ही कायदा
कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर सर आपण 1-2 मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
तुम्ही काय शांत व्हायचं? धुंगावर लाता तुम्ही कायदा तोडत आहे पायदळी.
सर सर आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून?
सर, आपण शांत व्हा सर.
अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलन आपली मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तट्टू आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण 2 मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण साहेब, पाणी नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी नाही नाही, तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही दंड नाही साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
साहेब नाही ऐकून, आपण मला बोलू द्यात, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या,
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या.
भाऊ, एका
सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय भाऊ, भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अशी निर्माण करता येत नाही सर.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना, मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू नाही, मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना, आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे भाऊ.
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब कायदा नका तोडू हो.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही, नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, नाही रे, नाही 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 बाबा, नाही नाही बाबा.
किती बदलीच होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही. का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळेजण, एकदा पाया पडा.
आम्ही पण
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ. आपण या आधी
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ. आपण लोकप्रतिनिधी आहात
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ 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 शांत शांत व्हा भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी नाही.
सुरक्षिततेच्या कारणास्तव परवानगी नसलेल्या ठिकाणी देत असता का?
अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा?
आपण 2 मिनिटं शांत व्हा भाऊ, मी आपल्याला समजावून सांगतो भाऊ, आपण शांत व्हा.
परवानगी नसताना सभा कशी घेता?
आपण फारच
आपण इथंच बसू चला.
तेव्हा मैदानाच्या परवानगीवरून bacchukadu हे आक्रमक झालेले आहेत आणि यानंतर आता अमित शहांच्या सभेसाठी इथे परवानगी कशी काय दिली, जर आम्हाला आधी परवानगी इथे देण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता bacchukadu यांनी मैदानावरच ठिय्या मांडण्याचा निर्णय घेतलेला आहे. पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यानंतर आता bacchukadu यांनी मात्र आपला जो आक्रमक पवित्रा आहे तो कायम ठेवलेला आहे. तुम्ही कायदा मोडत आहात, तुम्ही पोलीस नसून भाजपचे कार्यकर्ते आहात असा गंभीर आरोप देखील यावेळेला bacchukadu यांनी पोलिसांवर केलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणी काय नेमका तोडगा निघतो, काय नेमका सुवर्णमध्य निघतो हे पाहणं
अगरवरनं आम्हाला ही परवानगी मिळेल.
अमित शहाजींना फसून राहिले हे लोक, बगर परवानगीच्या बंडलबाजी करून राहिले आहे,
महत्त्वाचं आहे.
देशाच्या गृहमंत्र्यांचं या
गृहमंत्र्याले मूर्ख बनवून राहिले,
अरे लागेल रे बेटा.
अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे, पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं. हेच आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन B.J.P कार्यकर्त्यासारखं वागतंय.
गृहमंत्र्याची दिशाभूल करून राहिले भाऊ. हे
ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे, त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ मी आपल्याला
वा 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 वा.
वा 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 वा, माना लागेल.
सांगतो भाऊ, ऐका, ऐकून घ्या.
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा
तुम्ही तुमच्या थांब थांब,
क्लासेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ.
भाऊ, आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आहो आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला? परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते, वाचलंय भाऊ मी ते, परवानगी आहे ना.
वाचा ना, परवानगी हे परवानगी नाही का?
पण मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, म्हणा म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना. म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
असं नाही मी म्हणत भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभा करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना.
कुठे परवानगी कुठे आहे?
त्यांच्याकडे परवानगी, आपल्याला ते पत्र देतील.
कुठे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगताय.
मी आपल्या थांबा, आपल्याला परवानगी देतो, दाखवतो आपण.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का?
भाऊ दादा, त्यांना 21 आणि भाऊ नाही, आम्ही कोणाचेही कार्यकर्ते नाही.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का? तुम्ही त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत?
आम्ही 21 आणि 22ला भाऊ, 21 आणि 22ला हे ऑथॉरिटीने दिलेली आपल्याला, ARO किंवा
त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत? त्यांची परवानगी, हे परवानगी कोणी दिली? मग हे परवानगी, दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का?
एका जागेच्या दोन नाही दिल्या, दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत. 21 आणि 22ला त्यांची परवानगी होती, 23 आणि 24ला आपल्याला परवानगी दिली होती, परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ.
हा,
दिले
सुरक्षेच्या कारणास्तव
वा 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 वा, बढिया बढिया.
शिंदे साहेब, पोलिसांनी गाडी आली तर लगेच दंड देता हो तुम्ही.
शिंदे साहेब, शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ, निपक्ष निस्वार्थ, बिलकुल तोडून टाका, बिलकुल तोडून टाका तुम्ही.
भाऊ लक्षात घ्या, भाऊ लक्षात घ्या, ऐकून घ्या भाऊ, भाऊ ऐकून घ्या.
वा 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 रे वा वा.
आम्ही इथं माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव आहोत.
अहो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय. सुरक्षा घ्यायची असेल तर दुसऱ्या इकडे सभा घ्या, आम्हाला इथं परवानगी भेटली, आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा. गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही?
नाही, आम्ही कुणालाही आरोपी करत नाही, काही करत नाही.
बगर परवानगीची सभा.
आम्ही जे आहे ते
बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का?
बघा आता याच्यावर ते येतील ना, मी आपल्याला दाखवतो किंवा फोनवर आपण बोलून घ्या माननीय ARO साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी मी दाखवतो तुम्हाला.
मी कशाला बोलणार आहे? माझ्यावर परवानगी आहे, माझ्यावर परवानगी आहे, मी कशाला बोलू? तुम्ही काय करा, दुपट्टा घालून या, मग आपण चर्चा करू. भाजपचा दुपट्टा घाला ना, मजा येईल त्याच्यात.
भाऊ असं काय, मी कोणत्याही पक्षाचा किंवा पार्टीचा नाही.
हा हा हा, क्या बात है, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो.
आम्ही जे काय ते सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आहोत.
भाजपचा दुपट्टा घालून घ्या, बस बढिया. काय वाजवा रे भाजप?
भाऊ, मी आपल्याला काय समजावून सांगतो ते हेच मुद्दा आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे भाऊ.
हे आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय, त्यांना समजून सांगायला पाहिजे.
ठीक आहे,
त्यांनी परवानगी घेतली नाही, 22-23 ची परवानगी आम्हाला आहे, समजून आम्हाला सांगता राव. आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू म्हणून. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे सेवकार आहो तुम्ही.
असं काही घरात नका राहू सांगत नाही आपण भाऊ.
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून आपण?
नाही, मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा दादा, ओ हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. नाही, असं नाही म्हणत भाऊ मी, असं नाही म्हणत भाऊ मी,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही असं नाही म्हणते मी, असं मी काहीही म्हटलेलो नाही साहेब.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही.
बरं ठीक आहे, मी आपल्याला काय सांगतो परत एकदा, आता जरा आपण शांत झालेले आहात.
नाही, दुपट्टा सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
नाही, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला आम्ही लहान आहे का नाही?
नाही नाही, लहान मोठं काय नाही, आपण भाऊ आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ, आपण
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो?
भाऊ
आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय, तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का?
आपण बघा भाऊ, थोडे आपण आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पायी, तुम्हीच कायदा पाय पाय तुडवला.
नाही, आम्ही कायदा तुडवला नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का हो शिंदे साहेब?
नाही आहे ना, परवानगीची गरज आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणलो.
मग कसं तेच ते लावून आले? सुरक्षेच्या काळजी घ्यायची, सभा अनिवार्य आहे का? सुरक्षा महत्वाची आहे साहेब, त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे, सुरक्षा महत्वाची नाही.
जर गृहमंत्री महोदय येणार असेल, नाही गृहमंत्री महोदय येणार असतील
आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव टाकत आहे तुम्ही.
भाऊ, गृहमंत्री महोदय येणार असतील तर 24 तास आधी सगळं ते सिक्युअर्ड करावं लागतं.
आता कोणी गृहमंत्री नाही आहे,
त्याच्यासाठी अनेक गोष्टी
निवडणूक आहे ना,
आता
नाही, काही झालं तरी
हे
कोणी गृहमंत्री नाही,
ऐका,
निवडणूक आहे ना.
निवडणुकीत कोणी गृहमंत्री नसतं,
त्यांना मोठ्या प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीजकडून जे काय नाही कायदा तोडायचा असं नाही, त्यांना ते झेड स्पेशल आणि विविध प्रकारच्या धोका आहे वेगवेगळ्या
म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं म्हणा, असंच आहे. हे परवानगी आहे का नाही साहेब? साहेब, हे 23-24 ची परवानगी आहे का नाही?
आहे ना. मी कुठं नाही म्हणलं भाऊ,
मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत का नाही तुम्ही? डावलत आहे का नाही?
नाही आपल्याला डावलत नाही आहे भाऊ, आम्ही आपल्याला डावलत नाही.
वा वा वा, अडवलं ना वा, एवढा मोठं कवच ना.
आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे, काय आहे तो. आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार? आम्ही नाही अधिकार ठेवणार, आपल्याला डावलणार नाही आम्ही.
वा वा, लेकिन कल बहुत अच्छा रहेगा.
मी आधी
उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ, आता तिथंच उपोषणाला बसू.
आम्ही भाऊ
उद्या मराठा आज मरून झाले गोळ्या खाऊ,
आपण लोकप्रतिनिधी आहात, समंजस आहात,
तुमची रंगबाजी चालणार नाही, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय.
गोळ्या खातो साहेब आम्ही.
आपल्याला भाऊ मोठा अनुभव आहे, आपल्यालाही माहिती आहे सुरक्षा काय आहे काय नाही, सगळं माहिती आहे
वा वा, भाजपचे तुम्ही
हे काऊन त्याला
तुम्हाला.
राव शिंदे साहेब
सांगितलं नाही?
आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये,
मुंबईत भेटून काय करता बाबा?
मुंबईतलं भेटून ते आंदोलन म्हणून
इथं नागपूरला पण भेटलेलो आहोत.
तेव्हा तुम्ही
काय करता इथं?
त्याच्यामुळे ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, आपण आता शांत झालेले आहात, समंजस भूमिका घेण्यासाठी आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आहोत भाऊ.
निपक्ष होते, आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना बा. तुम्ही सांगा, सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते का साहेब?
आता ते त्यांचा अधिकार आहे, आम्ही कळवलंय भाऊ.
आता सुरक्षित कारणावर भाऊ अमरावतीचा
आम्ही जे काय परिस्थिती आहे इथली ती त्यांना कळवलेली आहे.
त्यांना परवानगी नाही आहे, काय नाही.
नाही नाही, उद्या असं होईल, एखादं रघु रिप्लेसमेंट सारखं चालतं दुकान आहे, ते आवडलं का बा आम्हाला नाही आवडलं, आता आम्हाला हे पाहिजे.
त्याचं लग्न कॅन्सल.
सुरक्षिततेच्या कारणास्तव दुकानावर ताबा करा.
मस्त, मला वाटलं नाही राव तुमचं नाव गणेश शिंदे आहे म्हटलं, जबरदस्त माणूस असेल तुम्ही.
हा,
तर सुरक्षेच्या नावानं मतदान नका करू तुम्ही.
बीजेपीला मारा सांगा,
मगाशी अंदर टाकतो म्हणे मला.
घाला बच्चू भाऊ.
बीजेपीला आम्हाला वोट.
हा, तुम्हीच घेऊन घ्या ना उद्याची सभा.
ते मॅडम म्हणे मगाशी PI madam इथं अंदर टाकतो म्हणे.
उद्या सभा घेऊन घ्या साहेब.
शिंदे साहेब, उद्याची सभा घेऊन घ्या तुम्ही. दुपट्टा घालून घ्या, आले मस्त जमून टाका. बढ़िया, सलाम है तुमको कायदा न पाळने के लिए, सलाम है. पैसे किसे दिले का काय म्हटले का ना?
आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव काम करत आहोत भाऊ, बाकी काय नाही, काय असणार बाकी.
अहो दादा, मी मराठीत बोलतोय. सुरक्षेच्या कारणानं कायदा मोडता का तुम्ही?
कायदा नाही मोडत आहे, आपल्याला सुरक्षा यंत्रणेची.
तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चू भाऊ, तुमचं घर खाली करा लागते.
बघा, मी अत्यंत शांतपणे समजावून सांगतो भाऊ.
साहेब साहेब साहेब, दादा ऐका, सुरक्षेच्या नावानं मला घर खाली करान का?
बघा, मी आपल्याला काय सांगतो भाऊ, खाली नाही करणार आपलं घर
नाही, माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, एकदा ऐका तर खरी. सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करान का तुम्ही? ही आम्हाला घेतलेली परवानगी.
भाऊ, आपलं घर नाही खाली करणार.
काय राव तुम्ही किती खोटे बोलता हो,
जेव्हा माननीय
सुरक्षिततेच्या कारणावर भाऊ
किती
गृहमंत्र्यांच्या सभेच्या 24 तास आधी सगळा एरिया सॅनिटाईज करावा
यायचं कर्तव्य होतं की बुक नाही आहे.
सुरक्षा तेले सांगायला पाहिजे, ते ना मैदान बदला.
लागतो, सुरक्षा पुरवावी लागते.
एकच मैदान आहे का अमरावतीत? एकच मैदान आहे? काय मस्त पॉलिसी आहे हो तुमची. मीडिया गिडिया लोकांना सांगायला आम्ही ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो, म्हणजे आमची परवानगीला महत्व नाही आहे.
हॅलो, हा
ते असं आहे, शहाजी गृहमंत्री आहे, सुरक्षामुळं तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं, कारण आमची बदली गिदली होऊन जाईल साहेब.
हो, भानगडी चालू आहे. हा हा, ठीक, आठवत नाही ना,
बरं आहे, मग आमच्या घरातही घुस जा ना उद्या, सुरक्षा वांदा नाही का?
ठीक आहे.
मोठा वांदा येईल. आमचं घर झालं आता हे 23-24, आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही. वा वा वा, फक्त दुपट्टा राहिला टाकायचा भाऊ, बाकी सगळं तुमचं जमलं, सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही. दुपट्टा टाकून घ्या एक, वर्दीवाल्यांना असं शोभत नाही हो. थू थू करून टाकले तुम्ही तुमच्या वर्दीची, तुम्ही थू वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या.
तुमचं कर्तव्य होतं साहेब, तुम्ही सांगायला पाहिजे होतं की ऑलरेडी मैदान बुक आहे, म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा. ऑनलाईन संबोधित करू शकता, टीव्हीवर देऊ शकता तुम्ही. संबोधन करणं, लोकांना भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं. तुमचं काम काय होतं? त्यांना रिपोर्टिंग करणं की मैदान ऑलरेडी बुक आहे.
सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा, जसं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला? त्यांना काही म्हणू नका तुम्ही, बदली घेतली होऊन नाही नाही,
नाही, आम्ही सर्व सुरक्षेच्या बघा
नाही नाही,
अरे बा असं म्हणू नका तुम्ही.
भाऊ,
त्यांची दिशाभूल केली ना तुम्ही,
असं म्हटलं पाटील साहेब वांदा होऊन ना, वांदा
सुरक्षेच्या दृष्टीने बघा
गृहमंत्र्यांची दिशाभूल केली.
होऊन ना तुमचा, तुमचा वांदा होऊन नाही, तुमचा वांदा.
भाऊ, सुरक्षेच्या दृष्टीने सर्व आस्पेक्ट्स आम्ही कळवलेले आहेत. आम्ही कायदेशीर एजन्सी आहोत, त्याच्यामध्ये जे काय कळवायचं ते कळवलेलं आहे.
तुम्ही त्यांना न सांगता तुम्ही आमची परवानगी असताना आम्हाला ओळखता ना साहेब, तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला जळवता ना.
आमची NOC पण नाही आहे. गरीबाला कुठं न्याय द्या तुम्ही साहेब?
हा कशी मस्त वर्दी आहो तुमची, वा वा वा, बढिया शिंदे साहेब, मानना पडेगा आपको, वर्दीवाला आदमी ऐसा होना.
आमच्यासारख्या बच्चूभाऊ सारख्या लोकप्रतिनिधीले अन्याय करून राहिले. गरीब काय न्यायाची अपेक्षा करा ना तुमच्या ठाण्यामध्ये? हा
तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालवता हो, बिलकुल
नाही, आम्ही काही इज्जत घालवत नाही.
हा, अरे
लई मान आहे हो सामान्य माणसात वर्दीचा.
आहे आहे, आम्ही मान नाही, सामान्य माणसं, आम्ही पण सामान्यच
खूप मान आहे सर.
हा तिची
आहोत, गरीब घरातनंच पुढे आलेले आहोत,
सामान्य नाही आहे तुम्ही. हा हो.
मग तुमच्या घरातले नॉन पोलीस जे
सामान्यच आहोत आम्ही पण.
आत
आहे ना, त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली, काय वाटन तुम्हाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटते हो.
तुमची आता तुम्ही उभे असते, तुम्ही उभे असते, परवानगी भेटली असतील बच्चू कडू.
आणि आम्ही राजकारणी नाही, त्याच्यावर आम्ही काही कमेंट करणार नाही.
नाही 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 नाही, उभे राहा ना. आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला. आता हे कॅशेट जाते, मस्त एक आमदारकी घेऊन घ्या, घ्या आमदारकी घ्या BJPची, मस्त जमते तुमचं, बढिया, वा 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 वा, बढिया.
आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही त्याच्यावर काही कमेंट.
आमची परवानगी असताना राव.